हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome back to new video. जसं मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे, तर मी उन्हाळ्यामध्ये माहेरी जाण्याची तयारी करते आहे. तर आज मी रुद्रांश आणि माझी बॅग पॅक करायला घेतली. माझी बॅग ऑलमोस्ट पॅक झाली आहे. काही छोटं मोठं सामान त्यामध्ये ॲड करायचं होतं आणि साईडच्या याच्यामध्ये रुद्रांशचं सामान पॅक करायचं होतं. तर मी आता रुद्रांशची पण बॅग पॅक करून घेते. आणि साय मी जमा करून ठेवली होती, ती एक महिना आता खराब होऊ नये म्हणून मी तूपसुद्धा बनवून घेतलं. आणि त्यानंतर आम्ही ठाणे स्टेशनला निघालो आणि आता इथे पोचलो आहे. तर इथे रुद्रांशला भूक लागली होती म्हणून त्याला मी ॲपल दिलं खायला. आणि आता आमची ट्रेन आली होती. तर इथून आमचा ठाणे ते अमरावती प्रवास सुरू झाला. तर संध्याकाळचा टिफिन मी सोबत आणला होता, टिफिन वगैरे खाल्ला आणि रात्रीला आम्ही झोपी गेलो. प्रवास रात्रभराचा होता, तर रात्रभर प्रवास केला आणि सकाळी आम्ही अमरावती स्टेशनला पोचलो. तर हे आहे अमरावती स्टेशन. तर सुरुवातीचे काही दिवस मी सासरी राहणार आहे. तर आशिष आम्हाला सोडायला आले होते आणि 2-3 दिवसानंतर ते परत जाणार. बॅग वगैरे बाहेर काढून घेतल्या, थोडा वेळ इथे मी बसले आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि आत्ता मी घरी आले आहे आणि ही आहे माझी room, ji most of the time बंद असते. तर फ्रेशअप वगैरे झाले, नाश्ता वगैरे केला आणि मी वरती वरच्या रूमला लॉक असतं, ते लॉक उघडून मी आतमध्ये आले. तर या रूमचा यूज जेव्हा ताई किंवा आम्ही येतो त्यावेळेलाच या रूमचा यूज केला जातो. बाकी टाईमला ही रूम बंद असते, म्हणून थोडं इथे सामान अस्ताव्यस्त पडलेलं आहे. रूममध्ये आल्यानंतर यावेळी मला जरा जास्तच सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसत होतं, म्हणून कुठून सुरुवात करायची ते विचार करत होते, कारण की मला रूम आवरायची होती आणि ही रूम रेडी करायची होती. आता तुम्ही बघू शकता किती पसारा पडलेला आहे, तो मी पटापट आता आवरायला घेते. आईनी खाली स्वयंपाक करायला घेतला आणि तोवर मी ही रूम आवरायला घेतली. तर सुरुवातीला सोफ्यावर जे काही सामान होतं ते मी उचलून घेते आहे. आई बाबा वरती येत नाहीत, त्यामुळं या रूमचा यूजच होत नाही. ही रूम जस्ट सामान ठेवण्यासाठी वगैरेच राहते मोस्ट ऑफ the time. आणि इथे जेव्हा सामान ठेवायला मी जात होते तर कबर्डसुद्धा लॉक होते. परत मला चाबी आणायला खाली जावं लागलं असतं, म्हणून मी एक कबर्ड ओपन होतं त्यामध्ये ठेवलं. आणि सामान नेमकं कुठे ठेवायचं तेच मला कळत नव्हतं, कारण की आपण जिथे राहतो तिथलं सर्व गोष्टी आपल्याला माहिती असते, पण इथे आम्ही येतो काही दिवस, 2-4 दिवस राहतो आणि परत आम्ही ठाण्याला जातो, त्यामुळं कुठल्या वस्तू कुठे ठेवायच्या हे मला नक्की कळत नव्हतं. आणि दुसऱ्या बाजूच्या सोफ्यावरसुद्धा भरपूर सामान होतं, ते कुठे ठेवायचं कळत नव्हतं. तर सुरुवातीला मी एक सोफा आवरून घेतला, सर्व कपड्यांच्या घड्या घातल्या, जेवढं स्पेस बनवता येईल आणि दिसायला व्यवस्थित दिसेल तेवढं आवरण्याचा मी प्रयत्न केला. कारण कसं आहे, रूम सुटसुटीत असेल तर आपल्याला पण राहायला चांगलं वाटतं आणि फ्रेश वाटतं. आणि रूममध्ये जर पसारा पडलेला असेल तर ते बघूनच रूममध्ये यायचीसुद्धा इच्छा होत नाही. म्हणून मी सुरुवातीला ते काम केलं. रुद्रांशला तोवर खालीच मी ठेवलं, कारण त्याला सोबत घेऊन आले असते तर त्याने पूर्ण सामान इकडे तिकडे फेकायला सुरुवात केली असती, म्हणून मला पटापट आवरायचं होतं.
आणि आज रात्रभर प्रवास करून थोडा थकलेलं पण होते, म्हणून जेवढं काही माझ्याकडनं होतं तेवढं मी रूम आवरण्याचा प्रयत्न केला. या दुसऱ्या सोफ्यावरचं सामान कुठे ठेवावं तेच कळत नव्हतं. शेवटी मी एक युक्ती लढवली की एक बेडशीट घेतली आणि त्याखाली ते झाकून ठेवलं की जेणेकरून धूळ बसू नये आणि त्यातल्या वस्तू किंवा जे काही कपडे होते ते खराब होऊ नये, म्हणून मी ते पॅक करून ठेवले असे बेडशीटच्या सहाय्याने आणि बाकीची रूम आवरायला घेतली. आणि हे घालायचे कपडे होते जे घडी करून आता झाले आहेत, कारण वरती टेरेसवरच कपडे वाळवल्या जातात, तर ते कपडे इथे ठेवलेले होते, म्हणून ते कपडे मी खाली घेऊन जाणार. आणि इथे तिच्या आता कपड्यांचं स्टँड होतं ते मी फोल्ड करून आता एका कॉर्नरला ठेवते आहे. यामध्ये पण मला कन्फ्युजन होतं की कोणत्या साईडला ते ठेवायचं. मी 2-3 साईडला बघितलं की कुठे ठेवू शकते, जेणेकरून ते अंगावर पडायला नको, कारण की रुद्रांश कुठे जाईल आणि कशावर चढायचा प्रयत्न करेल ते सांगता येत नाही. म्हणून मी कबर्डच्या दुसऱ्या साईडच्या कॉर्नरला तिथे ते स्टँड ठेवले. तर माझ्या इथे तुम्हाला कबर्ड्स खूप जास्त दिसत असतील. ॲक्च्युली एका कबर्डमध्ये ताईंचे पूर्ण बुक्स आहेत ठेवलेले, एका कबर्ड्समध्ये त्यांचे कपडे आहेत, त्यामुळं 2 कबर्ड त्यांचे ठेवलेले आहेत आणि 2 जे घरचे कबर्ड्स आहेत.
ते बाकी सामान ठेवण्यासाठी तिथे ठेवलेले आहेत. तर आता इथे कपडे वगैरे घड्या घालून झाल्या आहेत आणि आता मी बेड आवरायला घेतला. एक साईड आवरून झाल्यानंतर या साईडला एक विंडो आहे आणि बाहेर कूलर लावलेला आहे. तर या विंडोवरची पण मी धूळ वगैरे साफ करून घेतली, जेणेकरून काही तिथे जाळे वगैरे असतील ते पण निघून जातील, म्हणून ते व्यवस्थितपणे ती जाळी मी क्लीन करून घेतली. आणि त्यानंतर बेडवर छान स्वच्छ अशी बेडशीट टाकली आणि सुरुवातीला मी डस्टिंग करून घेतलं पूर्ण आणि झाडू लावून घेतला. या भिंतीच्या मागे अटॅच टॉयलेट आहे, तिथेसुद्धा टॉयलेट क्लीन करून घेतलं आणि तिथनं झाडू लावला आणि आता झाडू पूर्ण हॉलला मी लावून घेते आहे. रूम आता ऑलमोस्ट लावून झाली होती, तो झाडू वगैरे लावून झाला, मी पोछासुद्धा करून घेतला आणि त्यानंतर रूम मस्त फ्रेश वाटत होती. आणि इथे आता माझी रूम ऑलमोस्ट क्लीन करून झाली आहे. तर आता बघा किती फ्रेश वाटते आहे ना. थोडं जर आपण आवरलं आणि स्वच्छता केली की कोणत्याही रूमचा एकदम लुक बदलून जातो. तर हा होता फायनल लुक क्लिनिंग केल्यानंतरचा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. परत भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.